भारतासह परदेशात सगळीकडे mobile banking ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यू पी आयचा वापर करून सहज payment करता येतं. त्यामुळे सगळी कामं अगदी सहज होतात. पण ज्या वेळेस आपण भारताच्या बाहेर फिरण्यासाठी जातो तेव्हा यू पी आय पेमेंटचा वापर कसा करायचा हे अनेकांना माहीत नसतं. अनेकदा परदेशात गेल्यानंतर यू पी आयचा वापर करून payment करताना अनेक समस्या उद्भवतात. पण आता ही समस्या यू पी आयने सोडवली आहे. आता भारताव्यतिरिक्त इतर देशांमध्ये सुद्धा यू पी आय पेमेंटचा वापर करता येणार आहे. श्रीलंका, Bhutan, Nepal, फ्रान्स इत्यादी देशांमध्ये तुम्ही यू पी आय पेमेंटचा वापर करू शकता. तुम्ही देखील परदेशात जाऊन तुमचे U P I activate करू शकता. तुमचा यू पी आय तुम्ही कसा ॲक्टिवेट करू शकता हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या फोनमध्ये U P I app open करून घ्या आणि तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करा. त्यानंतर payment सेटिंगमध्ये गेल्यानंतर U P I international select करा. त्यानंतर तुम्ही आंतरराष्ट्रीय यू पी आय पेमेंटसाठी वापर करत असलेल्या बँक खात्याच्या पुढील ॲक्टिवेट बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा यू पी आय पिन टाका. अशा प्रकारे तुमचे U P I payment activate होईल. परदेशात जाऊन तुम्ही तुमचे गुगल पेसुद्धा ॲक्टिवेट करू शकता. त्यासाठी सगळ्यात आधी गुगल पे ॲप ओपन करा. त्यानंतर स्कॅन क्यू आर कोडवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर कोणत्याही आंतरराष्ट्रीय व्यापाराचा क्यू आर कोड स्कॅन करा. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार रक्कम टाका. रक्कम टाकून झाल्यानंतर तुम्हाला payment करायचे असलेले बँक अकाउंट ओपन करा. त्यानंतर तुम्हाला U P I international activate करण्यासाठी एक स्क्रीन दिसेल. तिथे तुमचे U P I international activate करा. अशा प्रकारे तुम्ही परदेशात जाऊन गुगल पे अकाउंटसुद्धा ॲक्टिवेट करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.